माहिती आहे, कलाही अशी असते, त्यामुळे जुनी नाती एकत्रित येतात, नवीन नाती जोडली जातात, दुःखाचा विसर पडतो आणि सुखाची चाहूल लागते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी काही गावं आहेत, त्यामध्ये माझा कलेचा ईश्वर स्वयंभू कलेश्वर याचं नेरूर गाव. तिथला कुठलाही कलाकार असेल ना, रंगदेवता संचारते. तसं कोणशी ओटवणा हा परिसर आहे, इथला कलाकार ना कुठल्याही कंपनीमध्ये असू दे, रंगदेवता सारत्व करणारच या कलाकारांचं. हा वास्तव अगदी लहान असल्यापासून मी अनुभवतो आहे. आणि दादा पुरस्कर किंवा उदय यामुळे कोणशीत माझं येणं बऱ्याच वेळा होतं. आणि या कोणशी गावात सुद्धा अनेक दशावतारी कलाकार आहेत. मागच्या संयुक्तामध्ये तर ब्राह्मण पुरोहितांनी सुद्धा अनेक भूमिका केल्या होत्या. खूप बरं वाटलं. एका गावामध्ये जवळजवळ 10 ते 15 कलाकार आहेत, हा वास्तव सत्य आहे. मित्र हो, तुम्हाला एक आठवण सांगतो. लोकराजा सुधीर कळी.